तिथीनुसार जन्मलेले लोक कसे असतात? तिथी आपण नेहमी ऐकून असतो, परंतु कशाला तिथी म्हणतात ते बऱ्याच वेळेला माहीत नसते. सूर्य आणि चंद्र यांचे भोग समान झाल्यानंतर अमावस्या समाप्तीनंतर अनुक्रमे सूर्याच्या पुढे चंद्र 12 अंश जातो, त्याला तिथी असे म्हणतात. आपल्याला दोन पंधरवडे माहीत आहे, शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष असे. शुक्ल पक्षात प्रतिपदेपासून चंद्र हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेला चंद्राचे पूर्ण दर्शन होते, यालाच आपण फुलमून असे म्हणतात. तर वैद्य पक्षामध्ये प्रतिपदेपासून चंद्रकला कलाने कमी होत जातो आणि एका दिवशी तो अजिबात दिसत नाही. या तिथीला अमावस्या असे म्हणतात. अशा प्रकारे प्रतिपदेपासून पौर्णिमेपर्यंत किंवा अमावस्येपर्यंत तिथी बनतात. या तिथीनुसार आपली व्यक्तिमत्व कसे आहे ते पाहूया. ते ढोबळ वर्णन आहे. प्रतिपदा तिथी. या तिथीचा स्वामी अग्निदेव आहे. या तिथीवर जन्मणारे लोक भाग्यवान, गुणवान, गृहसौख्य असणारे, थोडेसे रागीट, उद्योगी आणि पुण्यवान असतात. 80 वर्षापर्यंत ढोबळमानाने यांचे आयुष्य असते असे समजले जाते. द्वितीया तिथी. या तिथीचा स्वामी ब्रह्मा असतो. या तिथीवर जन्मणारे लोक सत्यप्रिय, आनंदी, शूर, शस्त्रकर्म करणारे, धनवान आणि यशस्वी दिसून येतात. तृतीया तिथी. या तिथीवर जन्मणारे लोक कंजूसचर स्वभावाचे असतात, खरे बोलणारे, शूर वक्ता असतात. या तिथीची स्वामी गौरी आहे. चतुर्थी तिथी. चतुर्थी ही तिथी गणेशाची असते. या तिथीवर जन्मणारे लोक लोभी, फसवे, प्रचंड साहसी, आशावादी असलेले दिसून येतात. पंचमी तिथी. या तिथीचा स्वामी सर्प असतो. हे लोक दीर्घायुषी, पुत्रवान, बुद्धिमान, स्थिर स्वभावाचे असतात, खरे बोलणारे असतात, विद्वान, सुखी असतात. षष्ठी तिथी. या तिथीचा स्वामी कार्तिकेय असतो. शरीरावर एखाद्या व्रणाची खूण असते. स्थिर स्वभाव, स्त्रियांचा लोभी, विद्वान, रागीट, ज्ञानी, कीर्तिवान असा व्यक्ती बनतो. सप्तमी तिथी. या तिथीचा स्वामी सूर्य आहे. या तिथीवर जन्मणारे लोक धनवान, गुणवान, गुरु आणि देव यांची पूजा करणारे, सदाचारी, अधिकारयुक्त काम करणारे असतात. काहीसे जगावेगळे देखील असतात. अष्टमी तिथी. या तिथीचा स्वामी शिव असतो. या तिथीवर जन्मणारे लोक वादविवाद करणारे, चपळ, चंचल, दयावान असतात. पुत्र व संपत्तीचे सुख भोगणारा हा जातक असतो. नवमी तिथी. नवमी तिथी ही दुर्गा देवीची असते. या तिथीवर जन्मणारा व्यक्ती शूर, वीर, शत्रूचा नाश करणारा, रागीट स्वभावाचा, कठोर बोलणारा असतो. यांना प्रापंचिक दुःख असते, विख्यात किंवा प्रख्यात असतात. दशमी तिथी.
या तिथीचा स्वामी यम आहे. या तिथीवर जन्मणारे लोक व्यवहारामध्ये, व्यापारात मिश्रणात असतात. कलेमध्ये प्रवीण असतात. वादविवाद करणारे असतात. शास्त्राचा अभ्यास करणारे असतात. उदार मनाचे, विलासी असतात. एकादशी तिथी. या तिथीचे स्वामी विश्वदेव आहे. या तिथीवर जन्मणारे लोक दुःख सहन करणारे असतात. दैववादी असतात. खाणेपिणे, वस्त्र यामध्ये मग्न असतात. देवा ब्राह्मणाचे पूजन करतात. प्रेम आणि धनवान असतात. द्वादशी तिथी. या तिथीवर जन्मणारे लोक धनवान, बुद्धिवान, पुत्रवान, उपवास करणारे आणि दानशूर पंडित असतात. या तिथीचा स्वामी विष्णू आहे. त्रयोदशी तिथी. या तिथीचा स्वामी मदन आहे. हे लोक रूपवान, शूर, वीर, चतुर, प्रामाणिक, निरोगी, बुद्धिमान, लोभी, धनवान आणि श्रीमंत आहे. चतुर्दशी तिथी. या तिथीचा स्वामी शिव असतो. त्यामुळे या तिथीवर जन्मणाऱ्या व्यक्तीचे स्वभाव क्रूर, शूर, चतुर, आनंदी, युद्धप्रिय, दैववादी असणारा असतो. पौर्णिमा तिथी. या तिथीवर जन्म झाला असता हे लोक चंचल, श्रीमंत, बुद्धिवान, न्यायी, विलासी, पराक्रमी दिसून येतात. या तिथीचा स्वामी चंद्र असतो. अमावस्या तिथी. या तिथीचा स्वामी पितर असतो. या तिथीवर जन्मणारे लोक मातृपितृ भक्त, शांत स्वभावाचे, दैववादी असतात. आयुष्याच्या पूर्वार्ध दुःखी जातो आणि उत्तरार्ध सुखी जातो किंवा पूर्वार्ध सुखी जातो आणि उत्तरार्ध दुःखी जातो, या दोन्ही गोष्टी दिसून येतात. गुणवर्णानुसार तिथी या 5 प्रकारच्या असतात. त्यांच्या फलितानुसार त्यांचे नाव दिले गेलेले आहे. नंदा तिथी, प्रथम सृष्टी आणि एकादशी या तिथींना नंदा तिथी असे म्हटले आहे. या तिथीवर जन्मणारे लोक पंडित, देवावर नितांत श्रद्धा असणारे, माने आणि ज्ञानी असतात, श्रद्धावान असतात. भद्रा तिथी. द्वितीय, सप्तमी आणि द्वादशी तिथी यांना भद्रा तिथी असे म्हणतात. या तिथींवर जन्मणारे लोक धनवान, परमार्थ करणारे, राजाचे सेवक, वडील, भावंडे यांच्याशी प्रेमाने राहणारे असतात. जया तिथी. तृतीय, अष्टमी आणि त्रयोदशी या तिथींना जन्मणारे लोक जया तिथीचे असतात. जया म्हणजे जय देणारी तिथी. असे लोक शूर, पुत्रवान, शांत, सुस्वाभी असतात. रिक्त तिथी. चतुर्थी, नवमी आणि चतुर्दशी या तिथींवर जन्मणारे लोक शास्त्रज्ञ, कामी स्वभावाचे, विक्षिप्त, न विचार करणारे, काम करणारे दिसून येतात. पूर्णतिथी. कोणतेही काम पूर्णत्वास येणारे पंचमी, दशमी, पौर्णिमा किंवा अमावस्या या तिथींवर जन्मणारे धनवान, वेदशास्त्र संपन्न, सत्यवचनी, विद्वान असे असतात. शुक्ल पक्षातील पहिल्या 5 तिथी अनिष्ट फळ देणाऱ्या असतात. 6 ते 10 मध्यम फळ देणारे असतात. एकादशी ते पौर्णिमा उत्तम फळ देणारे असतात. तर कृष्ण पक्षात पहिल्या 5 तिथी उत्तम असतात. 6 ते 10 मध्यम आणि 11 ते 30 अनिष्ट फळ देणारे असतात. धन्यवाद.